नमस्कार मित्रांनो, गणपतीचं आगमन झालेलं आहे. आज गौरी गणपतीचं पूजन होणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला त्याची कथा आणि पूजन दाखवणार आहे. चला तर माझ्यासोबत.
ऐकावी भक्तांनो ज्येष्ठा गौरीची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक ब्राह्मण राहत होता. पुढे भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितले, आई आई, आपल्या घरी सुद्धा गौर आण ना. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू रे? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही यांच्याजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे मी गौरसुद्धा आणीन. मुले तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा ना, घावन घाटल्याचे सामान आणा, म्हणजे आई आपल्या घरी गौर आणील, ती बसवील. बापाने घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत आपल्याला, पण त्यांचा हट्ट काही पुरवता येत नाही. गरिबी पुढं काय करणार, उपायच नाही. मागायला जावे तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं. म्हणून उठला, देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने तिला सर्व हकीकत सांगितली. म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी त्याला सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आपली आजी आहे म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबीला करता कन्या पाहू लागली. तो मडके आपले कन्यांनी भरलेले तिला दृष्टीस पडले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला सुद्धा खूप आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी ती पोटभर खाल्ली. सगळी जण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटले देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण घरात गेला आणि म्हणाला, अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल. असे म्हणून आपण भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गुळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला खूप आनंद झाला. बायकोने सुद्धा स्वयंपाक केला. मुलाबाळांसह ती सगळीजण पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ, तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे तितक्या तू खुंट्या कर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्यांचं तू दूध काढ आणि ते खिरीला वापर. ब्राह्मणाने तसेच केले. गाई म्हशींना हाका मारल्या. वासरंसुद्धा धावत आली. ब्राह्मणाचा गोठा.